नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर mahadbt farmer पोर्टलवर विविध शेती संबंधित अनुदान घटकांकरिता अर्ज केलेल्या योजनांकरितांची ऑनलाईन सोडत ही पार पडलेली आहे. मित्रांनो, सोडतीमध्ये निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या नावाची तसेच कोणत्या घटकाकरिता शेतकऱ्यांची निवड झालेली आहे याबाबतच्या दोन याद्या या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या याद्या कशा प्रकारे पाहायच्या व यादीमध्ये आपले नाव आहे का हे कशा प्रकारे चेक करायचे याबाबत सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही mahadbt farmer पोर्टलला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी डाव्या बाजूला सूचना विभागामध्ये तुम्हाला दोन सूचना दिलेल्या दिसतील. यामध्ये पहिली सूचना आहे कृषी विभागाच्या विविध योजनांची ऑनलाईन सोडत यादी दिनांक 14 फेब्रुवारी 2025, म्हणजेच 14 फेब्रुवारी 2025ला विविध कृषी योजनांची ऑनलाईन सोडत यादी या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. तसेच दुसरी यादी जी आहे ती आहे कृषी विभागाच्या विविध योजनांची ऑनलाईन सोडत यादी दिनांक 10 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोन याद्या या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. मात्र मित्रांनो, या याद्यांवरती आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे फाईल not found अशा प्रकारचा या ठिकाणी मेसेज येईल. याचा अर्थ या ठिकाणी आता या फाईल हटविण्यात आलेल्या आहे. मात्र मित्रांनो, व्हिडिओ बनवित असताना एक दिवस आधी मी या फाईल या आधीच डाउनलोड केलेल्या होत्या. तुम्ही या ठिकाणी त्या दोन फाईल पाहू शकता. मित्रांनो, कदाचित या फाईलमध्ये असलेल्या नावामध्ये काही बदल करून या फाईल परत एकदा पब्लिश करणार असतील किंवा काही बदल या ठिकाणी करण्यात येणार असतील. तर मित्रांनो, या ज्या दोन फाईल आहे या दोन फाईल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेल्या आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही जी पहिली फाईल आहे ही ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल की ही फाईल 10 फेब्रुवारी 2025 रोजी लॉटरी पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावाची निवड या फाईलमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या फाईलमध्ये तुम्ही जर कधी बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम शेतकऱ्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील, त्यानंतर गावाचं नाव तुम्हाला दिसून येईल, त्यानंतर तालुका, जिल्हा आणि कोणत्या घटकाकरता संबंधित शेतकऱ्याची निवड ही झालेली आहे म्हणजेच कॉम्पोनंट्स ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. जसे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की या शेतकऱ्याची निवड ही power knapsack sprayer power pump करता या ठिकाणी झालेली आहे. म्हणजेच काय तर इंजिनचा जो फवारणी करण्याचा पंप असतो त्याकरता या शेतकऱ्याची निवड ही झालेली आहे. कोणत्या योजनेअंतर्गत झालेली आहे त्या योजनेचं नाव सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या यादीमध्ये तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. मित्रांनो, ही यादी जर कधी तुम्ही बघितली तर एकूण 1589 इतक्या पानाची ही यादी आहे. मित्रांनो, या यादीमध्ये जर कधी तुम्हाला तुमचं नाव शोधायचं असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये PDFचं ॲप डाउनलोड केलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला या फाईलला ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. कॉम्प्युटरवरती तुम्ही जर कधी पाहत असाल तर कंट्रोल F केल्यानंतर सर्च हा पर्याय अशा प्रकारे ओपन होतो. या सर्च पर्यायामध्ये तुमचं नाव किंवा गावाचं नाव टाकून तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता. आता दुसरी यादी जी आहे ती या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, ही जी दुसरी यादी आहे ही या ठिकाणी 7027 इतक्या पानाची आहे. तर मित्रांनो, ही जी यादी आहे ही 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेली आहे. या दोनही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो, या याद्यामध्ये जर कधी यदाकदाचित काही बदल झाले आणि नवीन याद्या प्रकाशित करण्यात आल्या तर त्या याद्या सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं असेल तर पेजची संख्या ही खूप जास्त असल्या कारणाने तुम्हाला शोधायला अडचण येऊ शकते. यामुळे तुमच्या मोबाईलमध्ये जर कधी PDF reader app असेल तर त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव सर्च करून या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही या यादीमध्ये तपासू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.